सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे आणि कुठेतरी धुळे जिल्हा देखील या संदर्भात
लोकसभेमध्ये ज्या काही निवडणुका लढवल्या गेल्या, माझं असं म्हणणं आहे की अनेक जे काही मतदार आहेत त्यांची नावं गायब झालेली आहेत. म्हणजे साधारणतः 1 ते 1.5 लाख मतदारांची नावं गायब झाली होती, त्यांना मतदान करता आलं नाही, नाहीतर मी निश्चितपणे 50,000 मतांनी निवडून आली असते, असा माझा दावा आहे.
मॅडम, आता
विरोधकांचं असं म्हणणं आहे की आपण देखील या संदर्भामध्ये जे काही लोकसभेला जे काही मतदान झालं त्यामध्ये पडलेले आहेत असं त्यांचा आरोप आहे.
मला दुबार मतं पडण्याचा विषयच येत नाही, कारण मतदाराने कोणाला मतदान दिलं ते काही सांगता येत नाही. हे गुप्त मतदान आहे. जे लोक वंचित राहिलेले आहेत मतदानापासून, तो आकडा फार मोठा आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.